सर्वांना नमस्कार. आपलं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण व्यवसायाच्या एका नव्या उत्पादनाबद्दल चर्चा करणार आहे की जे जास्त महत्त्वाचं आहे. आणि काय राहतं की आपण जमिनीतली जी बुरशी वाढते ही कंट्रोल होत नाही. म्हणजे काय रा पानाद्वारे कुठलीही गोष्ट आपल्याला कंट्रोल करणं सोपं जातं का, तर ते पानं मर्यादित स्वरूपात असतात, संख्या मर्यादित असते. तसं जमिनीतली बुरशी ही कंट्रोल करण्यासाठी जमीन क्षेत्र जास्त असतं आणि बुरशी त्याच्या खाली असते. त्याच्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी रासायनिक ज्यावेळी आपण करत असतो उपचार तर ते मुळाच्या कक्षेतलंच कमी करतं. आपल्याला पूर्ण जमिनीतलीच बुरशी जर कमी करायची असेल तर जैविकशिवाय पर्याय नाही. तर जैविकमध्ये आपण काय देतो तर प्रतिकार देतो. प्रतिकारमध्ये काय येतं तर ट्रायकोडर्मा येतो, ग्लायकोडस येतं, सोडोमोनस येतो आणि बॅसिलस येतं. हे चारही बॅक्टेरिया त्यांच्या एकत्रच येतात. इतरांचं जर बघितलं तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आपण घेतो, तर त्याच्यापेक्षा आपण एकत्रच जर एकाचंच घेतलं त्याचं प्रमाण काय एकरी दोन लिटर आहे. आजच्या घडीला जर कॉस्टिंग बघितली त्याची तर दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति लिटर आहे. एकरी दोन लिटर ते आणि हरियाली एक लिटर अशा पद्धतीनं आपण एकरी तीन लिटर जर दिलं तर जमिनीतली बुरशी आपण चांगल्या पद्धतीनं कव्हर करू शकतो. तर ह्याचा फायदा पिकांना काय राहतो तर जी पिकाचे मुळं जी सडतात खालनं त्याला कंट्रोलिंग जातं, जे कंदकूज लागते त्याच्यासाठी ते कंट्रोलिंग मिळतं. म्हणजे सगळ्यात जास्त की जमिनीतली कंदकूज आहे किंवा जो मुळातला जो प्रकार आहे बुरशीचा तो सगळा कंट्रोलिंगमध्ये येतो. त्याच्यामुळं आपल्याला जमिनीतनं बुरशीनाशक देणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते जैविकच द्यावं. धन्यवाद.